नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात lokasha tv. मध्यरात्री गोळीबार, बीड हादरले. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्थानकाच्या हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास गोळीबार झाला आहे. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत बीडमध्ये झालेल्या या गोळीबाराने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेचा पोलीस सध्या अधिक तपास करतायत. बीड लातूर रोडवरील सेलू आंबा टोल नाक्यावर ही घटना घडली. या घटनेमध्ये दोन युवक जखमी झाले आहेत. संदीप तांदळे आणि अभय पंडित असं जखमी झालेल्या तरुणांचे नाव आहे. हा गोळीबार नेमका कोणत्या कारणाने झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. पण निवडणुकीच्या काळात ही घटना घडल्याने पोलीसही सतर्क झाले आहेत. सध्या पोलिसांकडून या घटनेचा सखोल तपास केला जातोय. तू आमच्या विरोधात नेकनूर पोलिसात दाखल केलेला गुन्हा मागे घे असं म्हणत कारमधील व्यक्तीने पिस्तुलातून गोळ्या झाडल्या असल्याची माहिती समोर येत आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी पाहत रहा lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.